नमस्कार तर मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमच्या. आज या आपण व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये बघणार आहोत की वोटर कार्डची लिस्ट कशी डाउनलोड करायची. म्हणजे तुमच्या गावचे मतदान आता इलेक्शन असेल त्यामध्ये तुमच्या गावातील कोणाकोणाचे मतदान आहे ते कसे पाहायचे. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरही जायचं आहे. त्यामध्ये सर्च काय करायचं आहे, voter card list download, voter list download search केल्या केल्या पहिल्या क्रमांकावरतीच तुम्हाला ऑप्शन दिसेल. ह्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला असं यायचं आहे. त्याच्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला ऑप्शन दिसेल राज्य निवडा. राज्य निवडावरती क्लिक केल्या केल्या तुम्ही इथं तुमचं महाराष्ट्र निवडा, तुमचं काय असेल ते महाराष्ट्रच असणार आहे. त्याच्यामध्ये तुमचा तुम्ही जिल्हा निवडून घ्या. मी असाच टेम्पररी आता जिल्हा तात्पुरता निवडून घेत आहे. त्यानंतर तुमच्या असेंब्ली निवडून घ्या. मी टाकायचं म्हणून टाकत आहे, माझं म्हणजे प्रॉपरचं काही नाही. मी म्हणजे जिल्हा आहे कोणताही सिलेक्ट करतो ते तुमचा जिल्हा तुम्ही निवडून घ्यावा. ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅप्चा कोड तुम्ही प्रॉपर टाका, नाही तर तुमची लिस्ट डाउनलोड होणार नाही. तर कॅप्चा कोड बरोबर टाका. कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्ही खालच्या साईडला यायचं आहे. तुम्ही खाली बघू शकता तुम्हाला लिस्ट दिसत आहे. लिस्टमध्ये तुमचं नाव जर गावाचं नाव भेटत नसेल तर सर्च करा. आता तर मला इथं गावाचं नाव मला तुम्हाला एक्झाम्पलमध्ये दाखवायचं आहे, त्यासाठी मी पहिल्या गावावरच क्लिक करणार आहे. पहिल्या गावावरती क्लिक म्हणजे कसं करायचं, draft roll, final roll, general election roll. तर मी लास्टच्यावर ऑप्शनवर क्लिक करून डाउनलोड करून घेतो. डाउनलोडवर क्लिक केल्या केल्या जर लोड खात असेल तर डाउनलोड होईल. समजा इथे इनव्हॅलिड कॅप्चा आला तर तुमचा कॅप्चा चुकला हे लक्षात ठेवा. कॅप्चा बरोबर असेल तर हे टाईम घेऊन तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर थोडा वेळ घेते, नेटवर्क स्लो आहे. तुम्ही बघू शकता हे ओपन डाउनलोड झालेले ओपन करण्यासाठी विचारत आहे. मी आता ओपन कंटिन्यूवर क्लिक करतो, ओपन होऊन जाईल. तुम्ही मित्रांनो तरी बघू शकता हे मॅप बीप दिसत असेल त्या गावचं. आणि त्याच्यानंतर ही टोटल मतदानची लिस्ट आहे. ह्यातून मतदान कुठले गेलेले आहे, कुठले राहिलेले आहे, संपूर्ण त्या गावची लिस्ट आलेली आहे. मी जे गाव सिलेक्ट केलं तुमच्याही गावाची लिस्ट अशा प्रकारे दिसेल. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.